गुड इव्हिनिंग सगळ्यांना. मी मिथुन भोसले Rayat Prabodhiniच्या सरळ सेवेच्या प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. काही मुलं अजून जॉईन व्हायची आहेत, त्यांची वाट बघूयात आणि आपण लगेचच लेक्चरला सुरुवात करूयात. तोपर्यंत आपण काल ज्या घडामोडी बघितलेल्या आहेत त्याची एकदा क्विक रिव्हिजन करूयात, जेणेकरून आपल्याला पुढचं पाठ पाठीमागचं सपाट अशी गोष्ट होऊ नये म्हणून आपण दररोज एक चार ते पाच मिनिटं खर्च करून त्या ठिकाणी आदल्या दिवशी आपण सिरीज मध्ये नक्की काय बघितले हे त्या ठिकाणी बघणार आहोत. ओके, क्लिअर सगळ्यांना? तोपर्यंत काही मुलं बाकीचे जॉईन होतील. चला, काल आपण काय बघितलं तर आपल्या देशात जगदीप धनखड हे तत्कालीन उपराष्ट्रपती होते, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, त्यामुळे आपल्या देशामध्ये सतरावी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि पदावर असताना राजीनामा देणारे ते तिसरे उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. याच्यानंतर जे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये दोन लोक उभा राहिलेले होते, एक होते सीपी राधाकृष्णन आणि एक आहेत सुदर्शन रेड्डी. सीपी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न इतकं मतं त्या ठिकाणी पडलेली आहेत. सगळ्यांना माहित आहे, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी लोकसभा आणि राज्यसभेतील जे खासदार आहेत ते पात्र मतदार म्हणून त्या ठिकाणी काम करतात. टोटल सातशे एक्क्याऐंशी खासदार उपस्थित होते, त्यातली व्हॅलिड मतं जी ठरलेली आहेत ती त्या ठिकाणी ठरलेली आहेत. ओके, चला, सो सगळ्यात महत्वाची गोष्ट, या निवडणुकीनंतर जी व्यक्ती उपराष्ट्रपती पदावर आलेली आहे, क्रमांकानं जरी पंधरावी असली तरी त्यांचं नाव आहे सीपी राधाकृष्णन. हे सीपी राधाकृष्णन आपल्या देश राज्याचे राज्यपाल म्हणून काम करत होते, आता देशाचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. एकेकाळी महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्णन होते, आता आचार्य देवव्रत त्या ठिकाणी आलेले आहेत. ओके, दुसरे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत जे उपराष्ट्रपती पदावरती आलेले आहेत. त्यांचं पूर्ण नाव काय आहे हे सांगितलं, तामिळनाडूमधून आहेत, तामिळनाडूचे मोदी किंवा कोइंबतूरचे राज वाजपेयी म्हणून त्यांना ओळखलं जातं. याच मतदारसंघातून ते लोकसभेवर खासदार म्हणून देखील निवडून आलेले होते. ओके, नंतर एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक आपण बघितलं, ज्या मंत्र्यांवरती पाच वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीची शिक्षा असलेली गुन्ह्याचे आरोप ज्यांच्यावर आहेत आणि जे सलग तीस दिवस त्या ठिकाणी कोठडीमध्ये होते त्यांना पदावरून काढण्याची तरतूद त्या ठिकाणी आहे. ओके, जर केंद्रीय मंत्री असेल तर राष्ट्रपतीच्या सल्ल्यानं, पंतप्रधानांच्या सल्ल्यानं राष्ट्रपती त्यांना पदावरून काढून टाकतील. राज्यांच्या मंत्र्याच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं राज्यपाल त्यांना पदावरून काढून टाकणार आहेत. आणि एकदा का हा कार्यकाळ संपला, म्हणजे ते तुरुंगातून बाहेर आले तर त्यांना त्या ठिकाणी परत त्या पदावर ठेवता येऊ शकतं. ओके, नंतर आपण वंदे मातरम जे आहे त्याला दीडशे वर्ष पूर्ण झालेले बघितलं. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण म्हणजे काय, बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी पहिल्यांदा ही गीतरचना जी केली होती ती तारीख होती सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर आणि ह्या अठराशे पंच्याहत्तर पासून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्याला दीडशे वर्ष पूर्ण त्या ठिकाणी झालेली आहेत. पहिल्यांदा रवींद्रनाथ टागोरांनी या वंदे मातरमचं गायन केलेलं होतं अठराशे शहाण्णव मध्ये कोलकाता अधिवेशनामध्ये. रहमतुल्ला सह्यानी त्याचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी होते. राष्ट्रीय गीत म्हणून त्यांनी स्वीकार जो करण्यात आला वंदे मातरमचा तो चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. नंतर उत्तराखंड मधल्या काही ठिकाणांची नावं बघितलेली बदललेली आपण, जी विथ रेफरन्स टू महाराष्ट्र आहेत. औरंगजेबचं पूरचं शिवाजीनगर, चांदपूरचं फुलेनगर, खानपूर करसोलीचं आंबेडकर नगर, खानपूरचं श्रीकृष्णपूर. ओके, नंतर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आपण बघितली, जी बिहारमध्ये पहिल्या टप्प्यात झाली, दुसऱ्या टप्प्यामध्ये आता होणार आहे काही बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये. याचा उद्देश काय आहे हे पण आपण सांगितलं की जी दुबार नावं आहेत ती काढून टाकणे, मतदार यादी अपडेट करणं असेल किंवा काही मृत व्यक्तींची नावं ह्या यादीमध्ये आहेत. सो ह्याच्यासाठी मतदार यादी अपडेट करण्यासंदर्भातलं त्या ठिकाणी हे एस आय आर त्या ठिकाणी आहे. ओके, नंतर युपीएससी जे आहे त्या युपीएससी ला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस ला या आयोगाची स्थापना झालेली होती आणि नावं जशी बदलत गेली तशी आपण बघितली आहे. पूर्वी त्याला पब्लिक पब्लिक सर्व्हिस कमिशन असं नाव होतं, नंतर फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशन झालं, नंतर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन झालं आणि आता त्याला आपण युपीएससी असं त्या ठिकाणी म्हणतो. अजय कुमार हे त्याचे अध्यक्ष आहेत. आर एस एस जे आहे त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. केशव बळीराम हेगडेवार यांनी एकोणीसशे पंचवीस मध्ये नागपूर या ठिकाणी या संस्थेची स्थापना केलेली होती. याच आर एस एस ला शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत म्हणून शंभर रुपयांचं नाणं चं अनावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एका बाजूला राजचिन्ह आहे, दुसऱ्या बाजूला भारत माता आहे वाघासोबत आणि त्याला नमन करणारे काही स्वयंसेवक त्या ठिकाणी दाखवलेत. पहिल्यांदाच एका कॉइन वरती भारत मातेची प्रतिमा तुम्हाला त्या ठिकाणी दिसते. ओके, चलो, येस, क्लिअर सगळ्यांना. सो आ काल आपण इथपर्यंत बघितलेलं होतं, आज आपण पुढच्या टप्प्यामध्ये जातोय. ते मध्ये मध्यंतरी लडाख नावाचा जो केंद्रशासित प्रदेश आहे या लडाख केंद्रशासित प्रदेशामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि हे आंदोलन विविध मागण्यांसाठी त्या ठिकाणी होतं. सर्वात पहिली गोष्ट की हे आंदोलक कोण होते, तर ते आंदोलक होते सोनम वांगचुक. सगळ्यांना माहित असेल, थ्री इडियट पिक्चर तुम्ही पाहिला असेल, फुंगसुक वांगडू तुम्हाला माहित असतील. असं म्हटलं जातं सोनम वांगचुक म्हणजेच एकेकाची फुंगसुक वांगडू त्या ठिकाणी आहे. यांच्या नेतृत्वाखाली हे लडाख मधलं आंदोलन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि सगळ्यांना माहित आहे दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीर नावाचा जो काही राज्य होतं त्या राज्याचं विभाजन करण्यात आलं आणि जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश त्या ठिकाणी तयार झालेले होते. आणि या सेपरेट झालेला जो काही लडाख आहे त्याच्यासाठी वेगळ्या काही मागण्या आहेत, त्यासाठी कंटिन्युअसली त्या ठिकाणी हे प्रयत्न होत आहेत. ओके, येस, सो पहिली मागणी काय आहे की लडाखला राज्याचा दर्जा द्यावा अशी या आंदोलनकर्त्याची मागणी आहे. दुसरी मागणी आहे की लडाखचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या सहाव्या परिशिष्टात करण्यात यावा. जर तुम्ही आपली सरळ सेवेची बॅच घेतलेली असेल तर त्याच्यामध्ये घामाने सर पॉलिटी शिकवत आहेत. आज ना उद्या तुम्हाला हा सहावं परिशिष्ट काय आहे हे कळणारच आहे. आणि लेह आणि कारगिलसाठी स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ घेण्यात यावे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सो मध्यंतरी हे जे काही सोनम वांगचुक आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन वगैरे पार पडलेलं होतं. ओके, क्लिअर. लडाख मधलं हे आंदोलन. पुढं महत्वाचं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक विक्रम केलेला आहे आणि तो विक्रम काय आहे तर लाल किल्ल्यावर आपले जे पंतप्रधान असतात ते पंतप्रधान भाषण करत असतात आपल्या त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं, आणि स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून सलग बारा भाषण करण्याचा विक्रम जो आहे तो नरेंद्र मोदी यांच्या नावावर त्या ठिकाणी झालेला आहे. सर्वाधिक वेळा लाल किल्ल्यावरून भाषण करणारे जे व्यक्ती आहेत ते पंडित नेहरू आहेत. दोन नंबरला त्या ठिकाणी मोदी त्या ठिकाणी आहेत. मग त्यांचा रेकॉर्ड कुणी कुणाचा रेकॉर्ड त्यांनी मोडला तर इंदिरा गांधींचा रेकॉर्ड त्यांनी मोडलेला आहे. याचा अर्थ लाल किल्ल्यावरून सर्वाधिक वेळा भाषण करण्याचा विक्रम नेहरूंच्या नावावर आहे. नेहरूंनी सतरा वेळा त्या ठिकाणी अशा ठिकाणी भाषण केलेलं आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी आहेत बारा वेळा आणि त्यानंतर इंदिरा गांधी आहेत. इंदिरा गांधी यांचा विक्रम त्यांनी त्या ठिकाणी मोडलेला आहे. ओके, येस. चला पुढचं महत्वाचं आहे काकोरी ट्रेन ऍक्शन. त्याला आपण काकोरी कट म्हणतो, परंतु उत्तर प्रदेशनं दोन वर्षापूर्वी याचं नाव बदललं आणि त्याला काकोरी ट्रेन ऍक्शन असं नाव दिलेलं आहे. आणि हा जो काकोरी ट्रेन ऍक्शन आहे त्याला देखील शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. शताब्दी महोत्सव त्या ठिकाणी आहे. सो प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो, इतिहासातल्या कुठल्या घटनेला दोन हजार पंचवीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. Okay, yes. So Kakori train action जे आहे त्या काकोरी ट्रेन ऍक्शनला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. मग हे काकोरी स्टेशन कुठं आहे, कोणत्या राज्याशी संदर्भात आहे, हे आपण वन बाय वन बघणार आहोत. ओके, मला असं वाटतंय की आपण एका विशिष्ट उद्देशानं हे सगळे लेक्चर्स बघत आहोत. सो प्रामुख्यानं मला असं वाटतंय की ऍज अ टीचर म्हणून की तुम्ही पहिल्यांदा हे पूर्ण लेक्चर ऐकून घ्यावं आणि तुमच्या ज्या काही सूचना असतील, ज्या काही डिमांड्स असतील त्या लेक्चर झाल्यानंतर म्हणाव्यात. मध्येच काहीतरी सर पीडीएफ कुठे मिळेल असलं काही बोलण्यापेक्षा तुम्ही लेक्चर ऐकून घ्या आधी, आणि लेक्चर झाल्यानंतर मी तुम्हाला म्हणतोच की कोणाला काही डाऊट्स आहेत का, कोणाला काही सूचना आहेत का, तर त्या केसमध्ये तुम्ही तुम्हाला तुमचे डाऊट्स विचारू शकता. तोपर्यंत फक्त लेक्चर बघणं ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे. Okay, so Kakori train action जे आहे त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. कुठल्या राज्यानं हा काकोरी ट्रेन ऍक्शन चा शताब्दी महोत्सव साजरा केला? तर ते राज्य आहे उत्तर प्रदेश. मग हे काकोरी ट्रेन ऍक्शन किंवा आपण त्याला काकोरी खटला म्हणतो किंवा काकोरी कट म्हणतो, ते काय होतं आपण बघणार आहोत. तर काकोरी ट्रेन कृती कोणी केली? तर हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन नावाची जी क्रांतिकारकांची संघटना होती स्वातंत्र्य लढ्यामध्ये, त्यांनी हे काकोरी ट्रेन कृती केली होती. दुसरी महत्वाची गोष्ट, एक्झॅक्टली तारीख काय आहे? नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस या दिवशी क्रांतिकारकांनी उत्तर प्रदेशमधलं काकोरी नावाचं ठिकाण आहे, इथं रेल्वेमध्ये इंग्रजांचा जो काही खजिना घेऊन चालला जात होता तो त्या ठिकाणी लुटलेला होता. कोण कोण होते मग ह्या काकोरी ट्रेन कृतीमध्ये? चंद्रशेखर आझाद होते, रामप्रसाद बिस्मिल होते, मन्मथ राय रॉय होते, अशफाकुल्ला खान होते, राजेंद्रनाथ राहिली होते, रोशन लाल असे काही क्रांतिकारक होते ज्या क्रांतिकारकांनी अतिशय पराक्रम दाखवला आणि या ठिकाणी इंग्रजांचा खजिना त्या ठिकाणी लुटलेला होता. आणि यावेळेला या गुन्ह्यामध्ये, या खटल्यामध्ये जे दाखल असलेले काही लोक होते त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला रामप्रसाद बिस्मिल, राजेंद्रनाथ राहिली, रोशन सिंग आणि अशफाकुल्ला खान यांना या खटल्यामध्ये दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. ओके, येस, सगळ्यांना कळतंय का काय प्रकार चालू आहे? ओके, समजलं? चल पुढं. पुढची महत्वाची गोष्ट आहे की कर्तव्य भवन तीन, कर्तव्य भवन तीन काय आहे किंवा कर्तव्य भवनाचं उद्घाटन कोणी केलं किंवा कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? सो कर्तव्य भवन जे आहे ते आहे नवी दिल्लीला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला या कर्तव्य भवनाचं उद्घाटन केलं. आणि तुम्हाला इथं दिसतंय कर्तव्य भवन काय आहे. तर टोटल जे काही केंद्रीय सचिवालय आहे त्या सचिवालयाअंतर्गत टोटल दहा इमारती बनवल्या जात आहेत आणि ह्या दहा इमारतीपैकी पहिली जी इमारत आहे त्याला कर्तव्य भवन त्या ठिकाणी आहे. याचा उद्देश एकच आहे की सर्व, आवाज येत नाही असं म्हणतोय, आवाज येतोय का? बरेच लोक, आवाज येतोय का? हॅलो, आवाज येतोय का? आवाज येत नसेल तर एकदा युट्यूब मधून बाहेर या आणि परत चेक करा एकदा, कारण आवाज माझ्या बाजूला तर क्लिअर आहे. एकदा तुम्ही ऍप मधून बाहेर या. येस, आवाज येत नसेल त्यांनी तुमच्या ऍप मधून म्हणतोय, तुमच्या रेग्युलर युट्यूब बघत असाल त्यातून बाहेर या आणि परत एकदा बघायला सुरुवात करा, तुम्हाला येईल. ओके, येस, चला. काय आहे कर्तव्य भवनाचा उद्देश? तर जी काही मंत्रालय आहेत विविध ठिकाणी काम करतात ती एकाच संकुलात आणायची आहेत आणि या माध्यमातून कोऑर्डिनेशन आणि जी काही इफिशियन्सी आहे ती त्या ठिकाणी वाढवायची आहे. सो कर्तव्य भवन हे काय आहे तर सर्व मंत्रालय एकाच ठिकाणी आणून इफिशियन्सी वाढवण्यासाठीच एक इमारत त्या ठिकाणी आहे. सो कर्तव्य भवन क्लिअर सगळ्यांना? चला आता आपण काय करणार आहोत तर महत्वाच्या सुपर वन लाईनर त्या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे अशा गोष्टी की ज्या आपल्याला वन लाईनरच्याच दृष्टीने महत्वाच्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सगळ्यांना माहित आहे लोकपाल नावाची आपल्या देशामध्ये एक भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा आहे. त्या लोकपालनं स्वतःच जे काही ब्रीद वाक्य आहे ते ब्रीद वाक्य बदललेलं आहे आणि हे नवीन ब्रीद वाक्य काय आहे तर empower citizens expose corruption. Okay, सगळ्यांना माहित आहे लोकपाल काय आहे तर लोकपाल ही भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा त्या ठिकाणी आहे. दोन हजार तेरा मध्ये केंद्र सरकारनं अशा प्रकारचा कायदा मंजूर केला आणि लोकपाल नावाची व्यवस्था निर्माण केली. या लोकपालमध्ये एक अध्यक्ष असतो, चार न्यायिक सदस्य असतात, चार अन्यायिक सदस्य असतात, अशी टोटल नऊ जणांची बॉडी त्या ठिकाणी असते. सध्याला लोकपालचे अध्यक्ष आहेत अजय माणिकराव खानविलकर. मध्ये प्रश्न देखील याच्यावरती विचारलेला होता. याच लोकपालचं नवीन ब्रीदवाक्य जे आहे ते ब्रीदवाक्य आहे एम्पावर सिटीजन्स एक्सपोज करप्शन. तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सगळ्यांना माहित आहे भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकशे त्रेचाळीस आहे आणि ह्या एकशे त्रेचाळीसचा अर्थ होतो की राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचं मत मागण्याचा अधिकार. याच कलमा अंतर्गत मध्यंतरी राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्न विचारलेले होते. मग असा प्रश्न आयोग विचारू शकतं, संबंधित व्यवस्था तुम्हाला विचारू शकते की मध्यंतरी राष्ट्रपतींनी भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमा अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्न विचारले. कुठला आहे कलम? एकशे त्रेचाळीस एक. नंतर आहे की असे कोणते न्यायाधीश आहेत ज्यांना पदावरून काढून टाकण्यासाठी आपण त्याला महाभियोग म्हणू तात्पुरतं, की महाभियोग प्रस्ताव त्यांच्यावर सादर करण्यात आला येणार आहे आणि यासाठी जो काही प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला त्या ठिकाणी लोकसभा अध्यक्षांनी मंजुरी दिलेली आहे.
प्रकरण असं होतं की यशवंत वर्मा नावाचे दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, ते सध्याला अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम करतायत. तर त्यांच्या घराला आग लागली असताना त्यांच्या घरामध्ये काही रोकड जप्त झाली, कॅश जप्त झालेली होती आणि त्यामुळं त्यांना पदावरून काढून टाका असं काही विरोधातल्या लोकांनी सांगितलं आणि त्यांच्या संदर्भातला प्रस्ताव लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये काही खासदारांनी मांडला आणि त्याच्यानंतर लोकसभा अध्यक्षांनी या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यावर तीन सदस्यीय समितीची देखील स्थापना झालेली आहे. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये अशा प्रकारचा ठराव विशेष बहुमतानं मंजूर होईल, त्यांना पदावरून काढून टाकलं जाईल किंवा नाही हा नंतरचा विषय आहे, परंतु कोणत्या न्यायाधीशाला पदावरून काढून टाकण्यासाठी जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला लोकसभा अध्यक्षांनी मंजुरी दिली, तर त्यांचं नाव आहे यशवंत वर्मा. लक्षात ठेवा, लोकसभा अध्यक्षांनी महाभियोग असं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून काढून टाकण्यासाठी महाभियोग असा शब्द नाहीये, परंतु त्यांना पदावरून काढून टाकण्यासाठी मंजुरी दिलेली दिल्ली उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आणि सध्याला अलाहाबाद उच्च न्यायालयाचे वर्तमान न्यायाधीश म्हणून काम करणारी व्यक्ती. ओके, क्लिअर सगळ्यांना? यशवंत वर्मा हे नाव महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढं मध्य प्रदेश काय म्हणतंय? सर्व शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना एकाच प्लॅटफॉर्म खाली आणणारं पहिलं राज्य. राज्यातल्या ज्या काही शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मग नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, यांना एकाच प्लॅटफॉर्म खाली आणणारं देशातलं पहिलं राज्य ते म्हणजे मध्य प्रदेश. पुढं काय म्हणतंय? बिहार. बिहार काय म्हणतंय? शहरी म्हणजेच नगरपालिका निवडणुकीत मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली लागू करणारं पहिलं राज्य. म्हणजे काय, मोबाईलमध्ये एक ऍप असेल ज्या ऍपच्या माध्यमातून तुम्ही महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा किंवा छावणी यांच्यासाठी मतदान करू शकता. सो हे फार फार महत्वाचं आहे. नगरपालिका निवडणुकीत मोबाईल आधारित ई मतदान प्रमाण प्रणाली लागू करणारं देशातलं पहिलं राज्य, e voting S E C B H R असं त्या ठिकाणी त्याचं ऍपचं नाव त्या ठिकाणी आहे. ओके, पुढं असं एक राज्य आहे भारतातलं ज्या भारताचं राज्य आपल्या भारतामध्ये सामील झालं त्या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सिक्कीम भारतामध्ये बावीसावं राज्य म्हणून त्या ठिकाणी सामील झालेलं होतं. सो असं राज्य ज्या राज्यानं भारताचा भाग झाला त्याला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत, ते राज्य आहे सिक्कीम. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये ते भारताचं राज्य म्हणून त्या ठिकाणी समाविष्ट झालेलं होतं. सिक्कीम हे कर्मचाऱ्यांसाठी औपचारिक सबॅटिकल रजा सुरू करणारं भारतातलं पहिलं राज्य आहे. आपल्याला कन्सेप्ट मध्ये जायचं नाहीये की नक्की सबॅटिकल रजा म्हणजे काय, परंतु सबॅटिकल रजा आणि सिक्कीम हे तुम्हाला चांगलं लक्षात ठेवायचं आहे. ओके, नंतर पेपरलेस विधानसभा असाव्यात, सर्व विधानसभेचं कामकाज कोणत्याही कागदपत्राविना चालावं म्हणून ई विधान ऍप्लिकेशन नावाचा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आहे. आणि दिल्ली हे नेवा म्हणजेच नॅशनल ई विधान ऍप्लिकेशन प्लॅटफॉर्म स्वीकारणारं देशातलं अठ्ठावीसावं विधिमंडळ त्या ठिकाणी ठरलेलं आहे. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. नेवा प्लॅटफॉर्म स्वीकारणारं देशातलं अठ्ठावीसावं विधिमंडळ ते आहे दिल्ली. म्हणजे दिल्ली विधानसभेचा कामकाज जो आहे तो पेपरलेस त्या ठिकाणी असणार आहे. दिल्ली, नेवा आणि अठ्ठावीसावं विधिमंडळ. नंतर महत्वाचं आहे, कदाचित हे तुम्ही कुठं वाचलेलं नसेल, देशातलं पहिलं संविधान प्रस्ताविका पार्क, आपलं जे काही संविधान आहे त्याची जी काही प्रिएम्बल आहे त्या प्रिएम्बल पार्क जी आहे ते नागपूर विद्यापीठामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. स्वतः सरन्यायाधीशांनी त्याचं अनावरण केलेलं होतं. मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर येतंय का बघा. आपल्या देशामध्ये संविधान पार्क कुठं उभारण्यात आलेलं आहे? संविधान पार्क आपल्या देशामध्ये संविधान पार्क कुठं आहे आणि देशातलं पहिलं संविधान संग्रहालय म्हणजेच म्युझियम कुठं आहे? संविधान पार्क कुठं आहे, संविधान संग्रहालय कुठं आहे, मला सांगता येईल का? कारण बराच वेळ झाला मी बोलतोय, तुम्ही पण थोडं बोला की देशातलं पहिलं संविधान पार्क कुठं उभारण्यात आलेलं आहे. आपण आता तर बघितलं संविधान प्रस्ताविका पार्क ते आपण बघितलं नागपूर विद्यापीठामध्ये, पण संविधान पार्क कुठं उभारण्यात आलेलं आहे सांगता येईल का? संविधान पार्क संविधान पार्क जे आहे ते पुण्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे आणि संविधान संग्रहालय आहे भारतातलं पहिलं संविधान म्युझियम जे आहे ते आहे ओपी जिंदाल युनिव्हर्सिटी सोनीपत. लक्षात ठेवा, सोनीपत या ठिकाणी भारतातलं पहिलं संविधान संग्रहालय उभारण्यात आलेलं आहे. म्हणजे संविधानाच्या बाबतीत आपण तीन पार्क बघितलेले आहेत किंवा दोन पार्क आणि एक संग्रहालय बघितलेलं आहे. जर संविधान पार्क विचारलं तर पुणे, जर तुम्हाला संविधान संग्रहालय विचारलं तर तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे सोनीपत आणि संविधान प्रस्ताविका पार्क जर विचारलं तर तुम्हाला नागपूर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी लिहायचं आहे. क्लिअर? येस, ओके, समजलं सगळ्यांना? आहे. म्हणजे आता बेंगलोर सिटीचं नामकरण आता त्या ठिकाणी मनमोहन सिंग असं त्या ठिकाणी असणार आहे. महादई किंवा मांडवी नदीवरून गोवा आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये वाद सुरू आहेत. एखाद्या नदीचं नाव देऊ शकतात आणि संबंधित राज्य तुम्हाला देऊ शकतात. मांडवी किंवा महादई नदी म्हणतात, या नदीवरनं गोवा आणि कर्नाटकमध्ये वाद त्या ठिकाणी सुरू आहे. पुढं ज्या वक्फ मालमत्ता आहेत त्या वक्फ मालमत्तांची डिजिटल नोंदणी सुलभ करण्यासाठी उम्मीद नावाचे एक पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाकडून. मग दोन अँगलनी प्रश्न विचारला जाऊ शकतो की उम्मीद पोर्टल कशाशी संदर्भात आहे, तर वक्फ मालमत्ता. दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो की उम्मीद पोर्टल कोणत्या मंत्रालयाचं आहे, तर केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार, मायनॉरिटी अफेअर्स. नंतर कबीरधाम, हे कबीरधाम काय आहे, तर उत्तर प्रदेश मधलं मुस्तफाबाद नावाचे एक गाव आहे, त्याचं नाव बदलून कबीरधाम असं करण्यात आलेलं आहे. परशुरामपुरी काय आहे, तर उत्तर प्रदेशमध्ये जलालाबाद नावाचं शहर आहे, त्याचं नामकरण परशुरामपुरी असं करण्यात आलेलं आहे. हे प्रश्न विचारू शकतात. ओके. नंतर राजभाषा संमेलन जे आहे ते राजभाषा संमेलन गांधीनगरमध्ये पार पडलं. नामकरणावरनं थोडं लक्षात आलं, मध्यंतरी काही नामकरण आपल्या राज्यात देखील त्या ठिकाणी झालेली आहेत. सगळ्यांना माहित आहे उस्मानाबाद नावाचं शहर आहे, त्याचं नामकरण धाराशिव असं केलं. अहमदनगर नावाचा जिल्हा आहे, त्याचं नाव अहिल्यानगर असं केलं, सगळ्यांना माहित आहे. औरंगाबाद या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर असं केलं. सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर या शहराचं नाव ईश्वरपूर असं केलं. पुणे जिल्ह्यामध्ये वेल्हा नावाचा तालुका आहे, त्याचं नाव राजगड असं त्या ठिकाणी केलेलं आहे. ओके, येस, हे सगळं काही गोष्टी तुम्हाला माहित असतील. ओके, चला पुढं. नंतर पुढचं महत्वाचं आहे Kerala high court. Kerala high court काय आहे, तर जिल्हा न्यायालयीन व्यवस्थेत एआयच्या वापराबाबत मार्गदर्शक तत्वे. अलीकडं एआयचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, तर ह्या एआयचा वापर कसा असावा यासाठी काही गाईडलाईन्स कुठल्या हायकोर्टाने दिलेल्या आहेत, तर केरळ हायकोर्ट आहे. आणि एआयच्या वापराबाबत असं गाईडलाईन देणारं हे देशातलं पहिलं उच्च न्यायालय त्या ठिकाणी आहे. हे चांगलं लक्षात ठेवायचं आहे. पुढं अखिल भारतीय सभापती परिषद जी आहे ती दिल्ली विधानसभेमध्ये झाली, जिथं त्या ठिकाणी प्रत्येक राज्याच्या विधानसभेचे त्या ठिकाणी अध्यक्ष आलेले होते. मग मला सांगा, आपल्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत सांगता येईल का कोणाला? महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत?
राहुल नार्वेकर. अगदी बरोबर, राहुल नार्वेकर किंवा नार्वेकर ते त्या ठिकाणी लोकसभे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत. ओके, येस. नंतर मुंबई उच्च न्यायालय जे आहे त्या उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कुठं सुरू करण्यात आलं? Very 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 important. सध्याची जी काही न्यायालयीन व्यवस्था आहे, मग उच्च न्यायालय असतील, काही त्याचे खंडपीठ असतील, तर त्यांच्यावरचा लोड कमी व्हावा म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारचं एक सर्किट बेंच सुरू करण्यात आलेलं आहे. आणि हे सर्किट बेंच मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूरमध्ये असणार आहे. तत्कालीन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्या ठिकाणी त्याचं अनावरण केलेलं आहे. ओके, सो मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूर. चला पुढं काय म्हणतंय की उत्तराखंड असं राज्य आहे ज्यांनी मदरसा बोर्ड जे आहेत ते बरखास्त केलेले आहेत आणि या मदरसा बोर्डला अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था कायदा लागू केलेला आहे आणि अशा प्रकारचं पहिलं राज्य आहे. काय लिहिलंय की मदरसा बोर्ड बरखास्त करून अशा प्रकारचा कायदा लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य ते आहे उत्तराखंड. मध्यंतरी राज्यसभेवर चार लोकांना राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून नियुक्त करण्यात आलं. त्याच्यामध्ये हर्षवर्धन शृंगला आहेत जे भारताचे परराष्ट्र सचिव होते, उज्ज्वल निकम जे एकेकाळी फार मोठे सरकारी वकील म्हणून काम करत होते जे आज देखील आहेत, मीनाक्षी जैन आणि सदानंद मास्टर. त्यातलं हर्षवर्धन शृंगला आणि उज्ज्वल निकम तुम्हाला चांगलं लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढची न्यूज फार महत्वाची आहे. सभा.